नमस्कार मंडळी, आज आम्ही पुन्हा भेटलो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो वर्सोवाला. ऋतिकला घेतलंय आणि सुयोगला घेतोय. रोहितने काय केलंय ऋतिक?
दगाबाजी केली रे मित्र त्यांनी, गद्दारी केली आमच्यासोबत त्यांनी थोडीफार.
आता आम्ही आलो इथे सुयोगला घ्यायला. आता आम्ही पोहोचलोय वर्सोवाला. हे बघा, दोघे जण चाललेत पुढे, सुयोग आणि ऋतिक. चला आता जाऊया मंदिरात.
जाऊ चल गो पुंजावला माझे हिंगले आईला, जाऊ चल गो पुंजावला माझे हिंगले आईला. आई चालशी अग्नि हो मावली, आजोली घेऊनशी माधुरी मागाशी, किती रूपानी रूपानी उरशी, तुझ रूप कृष्णा बाई गाये. हो तुझ रूप कृष्णा बाई गाये. जाऊ चल गो पुंजावला माझे हिंगले आईला, जाऊ चल गो पुंजावला माझे हिंगलया.
एक वरसार करूनशी हिंगलायचा गोंधळ करतानू, एक वरसार करूनशी हिंगलायचा गोंधळ करतानू. एक वरसार करूनशी हिंगलायचा गोंधळ करतानू, हिंगलायचा गोंधळ करतानू,
एक वसार करुशी हिंगलायचा गोंधळ करतानु, हिंगलायचा गोंधळ,
हिंगलायचा गोंधळ करतानू, हिंगलायचा गोंधळ करतानू.
एक वसार करुशी हिंगलायचा गोंधळ करतानु, हिंगलायचा गोंधळ करतानु.
गाव गावचे दर्शनाला तिचे देवलानू,
तिचे देवळानु, तिचे देवळानु,
गाव गावचे दर्शनाला तिचे देवलानू.
तिचे देवळानु, तिचे देवळानु.
एक वर्सार करूनशी हिंगलायचा गोंधळ करतानू, हिंगलायचा गोंधळ करतानू.
एक वसार करुशी हिंगलायचा गोंधळ करतानु, हिंगलायचा गोंधळ करतानु.
बारगीत ठेवी तान रविवारी मान कापितान,
मान कापितान, मान कापितान,
गल्ली गल्लीचे लोक येऊन मानाच खातान.
मानाच खातान, माना
गोंधळाचे पहिले येला ते करावा मगून करतानू.
मगून करतानु, मगून करतानु.
एक वर्सार करून शी हिंगलायचा गोंधळ करतानू, हिंगलायचा गोंधळ करतानू.
एक वसार करुशी हिंगलायचा गोंधळ करतानु, हिंगलायचा गोंधळ करतानु.
आषाढ महिन्याच्याच मंगळवारी गोंधळ ठेवितान,
गोंधळ ठेवितान, गोंधळ ठेवितान,
चार पाच दिवस पहिला देवला खान तयारी करतान.
तयारी करतान, तयारी करतान.
घरा घरान असतान आनंदानू, घरा घरान असतान आनंदानू. बेसाव
गावानू.
एक वर्सार करून शी हिंगलायचं गोंधळ करतानू, हिंगलायचं गोंधळ करतानू.
एक वसार करुशी हिंगलायचा गोंधळ करतानु, हिंगलायचा गोंधळ
पायांना रबेऱ्या घालून चलतान पहिल्या वारीला,
पहिल्या वारीला पहिल्या वारीला.
डोक्यावर आगीच कोंड झेते दुसऱ्या वारीला,
दुसऱ्या वारीला दुसऱ्या वारीला.
मदानी रातीच्या भारान चालते, मदानी रातीच्या भारान चालते हौसे मौजेनू.
हौसे मौजेनू हौसे मौजेनू.
एक वर्ष आर करून शे हिंगलाईचा गोंधळ करतानू, हिंगलाईचा गोंधळ करतानू.
एक वर्षा हिंगलाईचा गोंधळ करतानू.
कंठी हर फुलांनी सजवितान हिंगला देवीला,
हिंगला देवीला हिंगला देवीला.
सकाळच्या रोज आया बहिणी असतान आरतीला,
असताना तिला असताना तिला.
मंगळवारी सांची आरती होते, मंगळवारी सांची आरती होते, येतान हौशेनू.
येतान हौशेनू येतान हौशेनू.
एक वर्षा आर करून शे हिंगलाईचा गोंधळ करतानू, हिंगलाईचा गोंधळ करतानू.
एक वर्षा करुशी हिंगलाईचा गोंधळ करतानू, हिंगलाईचा गोंधळ करतानू.
एक वर्षा आर करून शे हिंगलाईचा गोंधळ करतानू, हिंगलाईचा गोंधळ करतानू.
एक वर्षा करुशी हिंगलाईचा गोंधळ.
पाठीशी उभी गोराईली.
हिंगले आईचा वाजोय मंगळवार, दोन्ही वळसानी मांडीला गोंधळ.
आता दुसरी वारी येणार रस्ता सोडा. दुसरी अग्निकुंडाची वारी येते, रस्ता सोडा. अग्निकुंडाची दुसरी वारी येते, रस्ता सोडा.
जाऊ चल गो जावला माझे हिंगले आईला, जाऊ चल गो जावला माझे हिंगले आईला.
सगळ्यांनी आता बाहेर जाण्यात कोणी आतमध्ये जाऊ नका.
हिंगले आईचा आज हाय.
आता आम्ही निघालोय, आमचं दर्शन वगैरे झालंय. हे बघा सुयोग भोईर आणि ऋतिक पाडेल, तुम्ही ओळखतच असाल त्याला.
शंभर टक्के दर्शन वगैरे झालं आमचा,
आगरी कोळी आगरी कोळी कलाकार अंजूरगाव.
देवीचाही दर्शन झाला, आईचाही दर्शन झाला.
हे जरा निघालोय.
कधीतरी तुम्ही या वर्षाला एक्सपिरियन्स घ्या, खूप छान वाटतं.
दोन प्लेट बिर्याणी पण खाल्ल्या.
दोन बिर्याणी खाल्ल्यात.
आणि आईच्या इथे गेलो आम्ही दर्शन घ्यायला, तिथे मस्त पुलाव भात होता, छान लागलं खूप आणि छान वाटलं इकडे येऊन.
मस्त वाटतं. तुम्ही पण या कधीतरी व्हिजिट करा नक्कीच.
ओके.
आता जातो आम्ही हा. धन्यवाद.
आता आम्ही आलोय माजुड्याला वेफल्स खायसाठी. हे बघा, हे बघा, आम्ही इथं आलोय खायला. ऋतिक, काय घेतले?
एक रेड अलर्ट घेतलाय.
मी बघतो एक दोन तुला एक्स्ट्रा चॉकलेट लावून देतो.
हे बघा,
जेवढे चॉकलेट पाहिजे ना सांग, लावून देतो बस.
हा.
आणि उद्यापासून लवकर ये.
हे बघा, यायचे वाले का का चार वाजता आले खायला, यालाच भूक लागली.
हे दोन तीन दोन तीन त्याच्यामुळे आता आता ओपन आता मुंबईला गेलेलो, तिकडे काय ऑफर भेटली नाही आम्हाला. बंद.
हे बघा, आता आम्ही घेतले खायला तिघांनी तीन, साडेतीन, चार वाजता.
साडेतीन वाजता, चार वाजता रोहित सरांनी दिलाय आम्हाला. हे बघा Rohit sir.
हे बघा, रोहित Sir यांनी दिले आम्हाला करून, बंद झालेलं.
Thank you, thank you sir.
Thank you.
Hi.
आता आम्ही पोचलोय घरी आणि त्या दोघांना पण सोडलंय मी घरी. चला, गुड नाईट.